श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावास्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून 108 प्रदक्षिणा घालायची. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, अडचणी, संकट, दोष तर दूर होणारच आहेत, पण 7 पिढ्यांचा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण अमावास्या तिथीला माता लक्ष्मीसोबतच आपल्या पितरांचा सुद्धा या झाडामध्ये वास असतो. अमावस्या तिथीला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता आपण विविध प्रकारच्या सेवा, दान हे करत असतो. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा आवर्जून दीप अमावास्येच्या दिवशी पूजाही करायची आहे. ही पूजा केल्यामुळे आपल्यावर आपले पितृ प्रसन्न होतात, त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असते. जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. पूर्वजांना राग आला तर जीवनात अनेक संकटं येतात, यालाच पितृदोष म्हणतात. त्यामुळे घरात अनेक प्रकारच्या घटना घडू लागतात. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी विनाकारण ताणतणावात असेल आणि तुम्हाला त्याचे कारण समजत नसेल तर त्यामागे एकच कारण पितृदोष असू शकतो. कोणत्याही कारणाशिवाय तुमची झोप उडाली नाही, तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील तरी ते देखील पितरांच्या रागाचे कारण असू शकते. पिंपळाच्या झाडाला त्रिदेव वास करतात, पण घरात पिंपळाचे झाड लावणे फारच अशुभ आहे. अनेकदा पिंपळाचे झाड स्वतःहून घरामध्ये उगवते. जर तुमच्या घरात पिंपळाचे रोप स्वतःच उगवते तर ते पितरांच्या नाराजीचे लक्षण असू शकते, पण ते तोडून न टाकता त्याची पूजा केल्यानंतर ते मातीसोबतच बाहेर काढून मंदिरात किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी लावावे. घरामध्ये अचानक तुळस सुकणे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. असं काही घडलं तर तुमच्या कुटुंबामध्ये काही मोठी समस्या येण्याची शक्यता असते. घरातील रोजची भांडणं हे पितृदोषाचे लक्षण असते. पित्राची नाराजी घरातील सुखशांती हिरावून घेते, नात्यात अंतर आणते. याशिवाय विवाहयोग्य मुलं मुली लग्न न होणे, संततीचे सुख न मिळणे, संतती वाढीस अडथळे येणे हेही पितृदोषाचे लक्षण आहे. तसेच आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण असते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथी असतात, त्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर करण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याभर स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं, त्याचबरोबर थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे. आता हा दिवा तुम्ही कणकेपासून तयार करू शकतात किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल हे टाकायचं. आता तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे पण तुम्ही पूजेला तेल वापरतात ते तुम्हाला टाकायचं आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही कोणताही एक प्रकारचा दिवा हा तयार करून घ्यायचा. असा हा दिवा, त्याचबरोबर हे तांब्यामध्ये पाणी घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की हा उपाय जो आहे तुम्ही संध्याकाळी 6 वाजेच्या अगोदरपर्यंत करू शकतात, कारण 6 वाजल्यानंतर कोणत्याही झाडाला जल हे अर्पण केलं जात नाही.
सर्वप्रथम झाडाजवळ गेल्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून तिथे ठेवायचा. डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते एक धारीने त्या झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाला जल अर्पण करताना आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करून घ्यायच्यात. प्रदक्षिणा करताना सुद्धा तुम्ही ओम पितृदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाहीतर ओम पितृदेवाय म्हटलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न दूर होऊन आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होतो. आषाढ अमावास्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पिंपळाच्या झाडाची पूजा आणि सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.